विकास डाबी, अध्यक्ष, व्हिजन सोशल फाउंडेशन, पुणे. एखादी संस्था, एखादं फाउंडेशन, एखादं कार्य सातत्याने किती वर्ष करू शकतं? कारण हे सातत्यच खूप महत्त्वाचं असतं. तब्बल वीस वर्ष झाली व्हिजन सोशल फाउंडेशन शिवाजीनगर भागात कार्यरत आहे आणि काय कार्य करतायत आजच्या दृष्टिकोनातून, जिथं आपण प्रत्येक प्रकारच्या प्रदूषणाने अतिशय त्रस्त होऊन गेलेलो आहेत, मग ते जलप्रदूषण असू दे, हवेचं होणारं प्रदूषण असू दे वाहनांमुळं, किंवा निरनिराळ्या उत्सवाच्या प्रसंगी डीजेचा वापर करून होत असलेलं ध्वनी प्रदूषण, अशा सगळ्या गोष्टींनी समाज जेव्हा त्रस्त आहे, अशाच वेळेस औद्योगिकीकरणाला जी काय नियमावली आहे, कुठे कुठे ठराविक जलसाठ्यांमध्ये इंडस्ट्री वेस्ट सोडण्याची परमिशन मिळालेली असते, पण जनतेच्या वापरात असलेल्या जलसाठ्यामध्ये असे साठेसुद्धा काही काही फॅक्टरीच्या वेस्टमुळे प्रदूषित होतात. दिसतंय हे. आता अर्थात त्याच्यावर काहीतरी कारवाई होत असते नसते, त्या खोलात आपल्याला जायचं नाही आहे, पण आपल्या हातून होणारं जलप्रदूषण, निर्माल्य टाकून जे उत्सवाच्या काळात, गणपतीच्या काळात, नवरात्रीच्या काळात, गणपतीचे दहा अकरा दिवस अनेक मंडळांचे गणपती, घरोघरी गणपती बसतात, घरोघरी रोज पूजा, हार, फुलं याचं निर्माल्य साठतं. विसर्जनाच्या वेळेस जलप्रदूषण होऊ नये म्हणून निर्माल्यासाठी कलश ठेवलेले असतात. पण काही विभाग असे आहेत की जिथं ही जागृतीच होत नाही आहे. लोक सरसकट निर्माल्य आणून त्या पाणवठ्यामध्ये टाकून देतात. मग ते पवनेचं पात्र असू द्या, खडकवासल्याचं बॅकवॉटर असू द्या किंवा इतर काही असू द्या, मुळामुठाचं पात्र असू द्या, गावातनं वाहत जाणारं. काही काही लोक बिलकुल जागरूक व्हायला तयार नाहीत.
परिणामतः जलप्रदूषण होतच होतं. बरं, आता प्रत्येकाचे हात धरता येत नाहीत, प्रत्येकाला अडवता येत नाही. उत्सवाच्या काळात भांडणाला मूळ हे पण आहे ना. सगळा समाज काही अतिशय समजूतदार समाज असतो असं नाही. काही लोकांना निमित्त पाहिजे असतात, मग यातून खटके उडतात, यातून क्राईम होतात, यातून भांडणं, ती मिटवण्यामध्ये कित्येक मंडळांना, स्वयंसेवी संस्थांना मध्यस्थी करावी लागते. आज या व्हिजन सोशल फाउंडेशन विकास डाबी यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेलं हे फाउंडेशन गेली वीस वर्ष घरोघरी जाऊन, मंडळांकडे जाऊन, पर्सनली वैयक्तिक भेटीगाठी घेऊन निर्माल्य गोळा करतायत. म्हणजे वीस वर्षापूर्वीचा जर काळ पाहिला तर तेव्हा वाहनसुद्धा नव्हतं. त्यांचे व्हॉलेंटियर्स, त्यांचे स्वयंसेवक हे दारोदारी जाऊन, घरोघरी जाऊन निर्माल्य गोळा करायचे पिशव्यांमधनं, गाठोड्यामध्ये, आणि ते एके ठिकाणी आणून डंप करून नंतर त्याचं खत बनवलं जायचं. आज या व्हिजन सोशल फाउंडेशन शिवाजीनगर या भागात हजारो घरं त्यांच्या फाउंडेशनशी जोडली गेली आहेत. आणि विशेष म्हणजे आज व्हिजन सोशल फाउंडेशनचं वाहन निर्माल्य ते वाहन तुमच्या दारापर्यंत येतं आणि घेऊन जातं. म्हणजे त्यांच्याकडं आज वाहनाची पण व्यवस्था झालेली आहे. हे निर्माल्य घेताना या स्वयंसेवकांना विकास डाबींनी एक गोष्ट सांगितली आहे की ज्यांच्याकडनं निर्माल्य घेताय त्यांचे फोन नंबर घ्या, त्यांचं पूर्ण नाव पत्ता लिहून घ्या. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी हा डेटा पण गोळा केला आहे. आता तुम्ही म्हणाल हा डेटा गोळा करण्याचं कारणच काय? दिवाळीच्या सुमारास गणपती आणि नवरात्र ह्याचं जे निर्माल्य जमा होतं ते सगळं खत बनवण्यासाठी वापरलं जातं. आता मग ज्यांच्याकडनं निर्माल्य आलंय, ज्या मंडळांचं जास्त निर्माल्य आहे, अशा लोकांना खताचा उपयोग व्हावा, त्यांच्या परसबागेतली फुलझाडं चांगली वाढावीत, त्यांना काही ना काही त्यांच्या बागेमध्ये या खताचा वापर करता यावा, या सदहेतूने अशा फोन नंबर आणि पत्त्यावर जाऊन दिवाळीच्या सुमारास पुन्हा या व्हिजन सोशल फाउंडेशनचे स्वयंसेवक खताचं वाटप करतात. अतिशय सॅल्युटेबल वर्क ज्याला म्हणतो आपण. प्रत्येकाने याची प्रशंसा केलीच पाहिजे. असंच हे प्रशंसनीय काम व्हिजन सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून शिवाजीनगर, गोखलेनगर या विभागात सुरू आहे आणि ते अव्याहतपणे सातत्याने वीस वर्ष झाली हे कार्य सुरू आहे असं जेव्हा मला कळलं तेव्हाच म्हटलं या विकास डाबी यांच्या व्हिजन सोशल फाउंडेशनच्या बाबतीतल्या त्यांच्या व्हिजनला आपण सॅल्यूट केलाच पाहिजे. आणि म्हणूनच विकास डाबी यांना कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलतर्फे कडक सॅल्यूट. या फाउंडेशननी निर्माल्य गोळा केल्यानंतर ते वाहन दारोदारी येतं असं जेव्हा समजलं तेव्हा नागरिकांमध्ये जास्तीत जास्त जागृती निर्माण झाली. गणपती मंडळांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण झाली आणि मग अनेक मंडळं आणि हजारो घरं या फाउंडेशनशी, या उपक्रमाशी आपोआप जोडली गेली. हा सामाजिक जागरूकता निर्माण करण्याचा एक मोठा प्रयत्न व्हिजन सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून या पुण्यासारख्या शहरात सुरू आहे. त्यामुळं नक्कीच मुळामुठाचं जलप्रदूषण होण्यापासून त्यांनी गेली वीस वर्ष वाचवलेलं आहे. आपल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी हे फाउंडेशन झटतंय, म्हणूनच त्यांच्या कामालासुद्धा मनपूर्वक प्रणाम करतो मी. त्यांनी या उपक्रमात अनेक स्वयंसेवी संस्था, महानगरपालिकेचे नगरसेवक आणि इतर काही जागरूक नागरिक हे सुद्धा आम्हाला मदत करतात असं अगदी प्रांजळपणे कबुली दिली आहे. त्यामुळं व्हिजन सोशल फाउंडेशन या संस्थेला मदत करणाऱ्या प्रत्येक स्वयंसेवी संस्थेलासुद्धा मी प्रणाम करतो. मदत करणाऱ्या प्रत्येक तरुणाईला मी नक्कीच प्रणाम करतो आणि सर्व जागरूक नागरिकांना जे की या व्हिजन सोशल फाउंडेशनशी जोडले गेले आहेत, जे ते वाहन आल्यानंतर स्वतःच्या घरात साठवलेलं निर्माल्य, स्वतःच्या मंडळाच्या मंडपामध्ये साठवलेलं निर्माल्य हे सगळं त्या लोकांकडे सुपूर्द करतात आणि जलप्रदूषण होण्यापासून वाचतं. या बाबतीत जे मदतगार म्हणून साबित होतात, ज्यांची मदत होते, जे जागरूक नागरिक आहेत, अशा प्रत्येक कुटुंबियाचं, प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांचं, कार्यकर्त्यांचं, या सर्वांचंही मी इथं अभिनंदन करणं योग्य समजतो. मित्रांनो, उत्सव साजरे होतच राहणार आहेत. उत्सवांचं प्रमाण, साजरं करण्याचं प्रमाण दिवसेंदिवस हे वाढतच जाणार आहे. परंतु जलप्रदूषण, हवेचं प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण हे कमीत कमी व्हावं असं आपण मनाशी ठरवूनच प्रत्येक उत्सव अतिशय उत्साहात साजरा करायला हरकत नाही आहे. पण हे प्रदूषण आपल्याकडनं, आपल्या मंडळाकडनं, आपल्या वैयक्तिक आपण जर घरामध्ये कॉलनीमध्ये गणपती बसवला, देवी बसवल्या, तर ह्या गणपतीच्या दिवसात नवरात्रामध्ये आपल्याकडून तरी ध्वनी प्रदूषण झालं नाही पाहिजे. जे काही डेसिबलचं मानांकन तुम्हाला प्रशासनाने घालून दिलं आहे त्याच्यावरती आपला आवाज गेला नाही पाहिजे. इतकं तारतम्य प्रत्येकाने बाळगलं तर या उत्सवांचा खराच उत्सव होईल असंही नक्की वाटतं. आज सोलापूरसारख्या शहरामध्ये कित्येक मंडळांनी ठरवलं आहे की मिरवणुकीला नो डी जे आणि विसर्जन मिरवणुकीच्या बाबतीत नुकतीच एक मीटिंग झाली, त्यामध्ये सकाळपर्यंत जो आमच्या सोलापूर शहरचा प्रसिद्ध गणपती होता आजोबा गणपती, त्याची अगदी पहाटे आणि सकाळपर्यंत मिरवणूक चालू राहायची. परिणामतः जे काही ध्वनी प्रदूषण व्हायचं ते व्हायचंच. ती मिरवणूक ज्या ज्या रस्त्यावरून जाते आहे त्या रस्त्यावरच्या नागरिकांच्या झोपा मोडायच्या, ते झोपू शकत नव्हते. तर आज त्या मंडळाने सुद्धा ठरवलं आहे की बारा वाजेपर्यंत मिरवणूक संपलीच पाहिजे. अतिशय प्रशंसनीय निर्णय असंच मी या निर्णयाचं स्वागत करेन. या समाजामधल्या अशा जागृतीबद्दल आपल्याला सगळ्यांनाच आनंद वाटावा अशी परिस्थिती प्रत्येक गावागावात निर्माण झालीच पाहिजे. आज व्हिजन सोशल फाउंडेशनसारखी अनेक संस्था अनेक शहरांमध्ये कदाचित कार्यरत पण असतील, पण जर नसतील तर मी तरुणाईला आव्हान करतो की अशा पद्धतीने कार्य जर सुरू केलं तर उत्सवांमध्ये होणारं जलप्रदूषण आपण बऱ्याच अंशी टाळू शकतो. कारण हे प्रदूषित पाणीच परत तुम्हाला वापरासाठी, पिण्यासाठी महानगरपालिकेच्या जिथं तुमचा हा प्रोजेक्ट असतो वॉटर प्युरिफिकेशन प्लांट, तिथून ते तुमच्या घरातल्या नळापर्यंत तेच पाणी येणार आहे. आणि मग जर हे अनफिल्टर्ड आलं तर मग तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम नक्कीच होणार आहे. अनफिल्टर्ड पाणी येऊच देत नाहीत, त्याबद्दल महापालिका आणि जीवन प्राधिकरण इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे सुद्धा मी लाख लाख आभार मानतो. कारण सकाळी उठल्यानंतर जो तुम्ही पाण्याचा ग्लास रिकामा करता, पाणी पिता, ते किती बिन अगदी निर्धोकपणे तुम्ही ते पाणी पिता, याच्या मागं या महानगरपालिकेतल्या वॉटर प्युरिफिकेशन प्लांटचे कर्मचारी, त्यांचे कष्ट आहेत, जीवन प्राधिकरणचे अधिकारी ज्यांनी या पाईपलाईनची वगैरे सगळी व्यवस्था केलेली असते, वॉटर प्युरिफिकेशन प्लांट बांधलेला असतो.
तिथं जी काही लागणारी तुरटी किंवा इतर काही केमिकल्स असतात ते पाण्याची शुद्धता राखण्यासाठी महापालिका त्याच्यासाठी बजेट करते, व्यवस्था करते. हे नागरिकांच्या आरोग्यासाठीच करते. मग या सगळ्या गोष्टींवर जर ताण पडणार असेल जलप्रदूषित होऊन, तर तो तुमच्या आमच्या पैशातनंच तो ताण कमी करण्यासाठी जास्तीची तुरटी लागेल, जास्तीचे केमिकल्स वापरावे लागतील. तर ह्या सगळ्या गोष्टींना फाटा देण्यासाठी अशा फाउंडेशनला सहकार्य करणं फार गरजेचं आहे. व्हिजन सोशल फाउंडेशनचा अजून एक उपक्रम मला जो आवडला, हे निर्माल्य गोळा केल्यानंतर ते खत बनवतात. ही तर अतिशय प्रशंसनीय गोष्ट आहे. हे खत त्या निर्माल्य दिलेल्या व्यक्तींच्या फोनवर, ॲड्रेसवर कॉन्टॅक्ट करून त्यांना वाटप केलं जातं मोफत. दुसरी गोष्ट, फुलझाडांची रोपं जिथून जिथून निर्माल्य गोळा केलं जातं त्या व्यक्तींच्या फोनवर संपर्क साधून तुम्हाला आम्ही रोपं देऊ शकतो, तुम्ही ती जोपासणार असाल तर येऊन घेऊन जा किंवा तुमच्या घरपोचसुद्धा आम्ही आणून देऊ शकतो, अशा पद्धतीचे निरोप दिले जातात. जी मंडळं आहेत ज्यांना वृक्षारोपण करायचे त्यांना चांगल्या चांगल्या वृक्षांची रोपं दिली जातात आणि त्यांना वृक्षारोपण करण्यासाठी उद्युक्त केलं जातं, मदत केली जाते. म्हणजे खरोखर काहीतरी व्हिजन घेऊन काम करणारी ही vision social foundation Shivajinagar Pune ही संस्था आहे. म्हणून त्या संस्थेच्या पुढील कार्यासाठी सुद्धा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे लाख लाख शुभेच्छा मी अर्पित करतो. आणि पुन्हा एकदा असं फाउंडेशन चालवणारे जे अध्यक्ष आहेत विकास डाबी, लोकसंग्रह गोळा करणं, तो टिकवून ठेवणं आणि आपल्या विधायक कार्यामध्ये उत्स्फूर्तपणे त्यांना काम करण्याची प्रेरणा देत राहणं हे साधे गुण नाही आहेत. त्यासाठी अशा गुणांचा हा जो काही व्यक्तिमत्व एक आहे विकास डाबी या नावचं, त्याचं खरोखरच सगळ्यांनीच कौतुक केलं पाहिजे. सातत्य तुमचं आज वीस वर्ष चालू आहे हा उपक्रम, पुढच्या आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत हा उपक्रम चालू राहावा आणि पुढच्या पिढीलासुद्धा योग्य ती प्रेरणा मिळत राहावी याच सदिच्छांसह या व्हिडिओतनं रजा घेतो. पुन्हा पुन्हा विकास डाबी यांचं लाख लाख अभिनंदन आणि चॅनलतर्फे आणि या प्रवीतर्फे कडक सॅल्यूट.